श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, नवरात्रीचा आजचा तिसरा दिवस. आजचा रंग आहे लाल. देवी चंद्रघंटा ही वाघावर स्वार होऊन लाल कपडे परिधान करते, म्हणून आजच्या तिसऱ्या दिवशीचा रंग आहे लाल. भक्त हो, आज आपण पाहणार आहे नवदुर्गेचं तिसरं रूप, ते म्हणजे चंद्रघंटा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी मातेची चंद्रघंटा अवतारात पूजा केली जाते. माता चंद्रघंटाच्या कपाळावर चंद्र अर्धा आहे. चंद्रघंटा मातेची उपासना केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सांसारिक संकटापासून मुक्ती मिळते, अशी भक्तांची मान्यता आहे. आता जाणून घेऊया माता चंद्रघंटेची पौराणिक कथा. पुराणात सांगितल्याप्रमाणे अनंत काळापासून वाईट आणि चांगल्या वृत्तीचे युद्ध होत आले आहे. हे आपल्यासाठी काही नवीन नाही. वाईट वृत्तींचा नाश करण्यासाठी देवता जन्म घेतात आणि त्यांचा विनाश करतात. अशाच प्रकारे माता चंद्रघंटेचा जन्म झाला. पौराणिक कथेनुसार महिषासूर राक्षसाने आपल्या शक्तीचा अहंकार बाळगून देवलोकावर हल्ला केला. त्यानंतर महिषासूर आणि देवतांमध्ये घनघोर युद्ध झाले. जेव्हा देव हराय लागले तेव्हा ते मदतीसाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेशाकडे धावत आले. देवांचे हे हाल ऐकून तिन्ही देव क्रोधित झाले. त्यावेळी माता चंद्रघंटाच या राक्षसाचा वध करतील असे म्हणून या तिन्ही देवांनी चंद्रघंटेची निर्मिती केली. यावेळी भगवान शंकरांनी मातेला त्रिशूल दिले, भगवान विष्णूंनी चक्र दिले, देवराज इंद्राने घंटा दिली आणि सूर्यदेवानी धारदार तलवार देऊन तिला वाघावर स्वार केले. तसेच इतर देवदेवतांनी मातेला शस्त्रे दिली. या महिषासुराने आपल्या सैन्याला देवी चंद्रघंटावर हल्ला करण्यास सांगितले. मग देवीने तिच्या शस्त्रांनी राक्षसांच्या सैन्यांचा नाश केला. अशा प्रकारे देवी चंद्रघंटाने असुरांचा नाश केला आणि देवांना अभयदान देऊन देवी अंतर्ध्यान झाल्या. पुराणानुसार जेव्हा भगवान शिव पार्वतीशी लग्न करण्यासाठी राजा हिमालयाच्या राजवाड्यात आले तेव्हा ते केसात साप, पिशाच, अघोरी साधू यांच्यासह लग्नाला आले. ती अनोखी वरात पाहून माता पार्वती बेशुद्ध झाली. त्यानंतर पार्वतीने चंद्रघंटा देवीचे रूप धारण केले व शिवपार्वतीचा विवाह झाला.
भक्त हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.